चली Flag Hosting के लिए फर्स्ट टाइम. जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत. हॅलो गाईज, आम्ही चाललोय फ्लॅग होस्टिंगला फर्स्ट टाइम अयोध्यासोबत आणि हॅपी इंडिपेंडन्स डे तुम्हाला सर्वांना. राईट, जय हिंद कर, जय हिंद. आणि स्मॉलीचे डॅडी आणि आम्ही आता जातोय फ्लॅग होस्टिंगला. लास्ट टाइम स्मॉली पोटात होते जेव्हा मी गेलेले. मागच्या वर्षी स्मॉली कोण कोण गेलं होतं का? स्मॉलीची आत्तू होती, सौरभ मामा आणि आपण सगळे. तर पौरुष आणि फॅमिली पण सोबत येणार आहे. We are waiting for them. चलो चू, येते की नाही पौरुष काका? ती बघा ना कशी खुश झाली तिचं ते बावलं बघून. तुझी बावली दिसली खूप दिवसांनी तुला. हो, माझ्या बाबूची बावली. हो. बाळ दिसलं तुला? ये तुझं बेबी आहे. आहा, मम्मा, मम्मा येते, येते मम्मा. तर आम्ही विद्यानिकेतन स्कूलमध्ये, म्हणजे ही टाटा मोटर्सची स्कूल आहे, तर त्यामध्येच आम्ही फ्लॅग होस्टिंगसाठी आलेलो आहे. आणि ह्याच स्कूलमध्ये स्मॉलीचे पप्पा आणि आतू पण म्हणजे शिकलेले आहेत 10thपर्यंत. सो खूप छान स्कूल आहे आणि मी मागच्या पण वर्षी आलेले, तर खूप छान वाटतं फ्लॅग होस्टिंगला इथे येताना. इथे फ्लॅग होस्टिंगसाठी फक्त 10thचेच मुलं म्हणजे बोलवतात आणि बाकीचे जे पार्टिसिपंट असतात ते पण असतात. सो असं इथे मस्त फ्लॅग होस्टिंग झाल्यावर आम्ही आता निघालो आहे फोटोज काढायला. स्मॉली किती छान त्या कलरफुल फुलांसोबत खेळत आहे आणि अशी स्मॉली बसलेली आहे आणि मी तिचे फोटोज वगैरे काढलेत. इथे पौरुष काका दोन दोन बेबी हँडल करून आणि फोटो काढायला दोन बेबीजला घेऊन ठेवलं आहे. आणि सिया पण खूप छान राहते आहे आणि सियाला खूप बेबी आवडलं आहे आणि बाळाला पण सिया खूप आवडली आहे, तर ते खूप छान छान खेळतात दोघी. इथे मग आम्ही थोडं थोडं ब्रेकफास्ट वगैरे केला मोशीमध्ये आणि मग रिटर्न निघालो आहे घराला. येथे सिया मस्त खेळते गाडीमध्ये. आम्ही फ्लॅग होस्टिंगवरून आलो आणि थोडंसं आवरलं आणि लगेच मग अयोध्याचे गावाकडचे आजी आजोबा आलेले होते. ती खूप खुश होती आणि अशी छान खेळत होते. आणि मग थोडं जेवण वगैरे बनवून मस्त खाऊन एन्जॉय आम्ही करत होतो. आणि अशी स्मॉली मस्त छान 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 खेळत होती सगळ्यांसोबत. तर स्मॉलीची आता खूप छान गाडी चालवते आणि स्मॉली अशी मग ते आत्तूसोबत गाडीमध्ये फिरायला जाते. सो ते एक चक्कर वगैरे मारून मग निघणार आहेत त्यांच्या घराकडे. आणि अशी स्मॉली छान बसली आहे, आता कुणाचकडे येत नाही आहे. आणि मग असं ती आता जात आहे एक राऊंड मारायला.
बाय.
Then लगेचच विकेंड आला आणि विकेंडला मस्त असं स्मॉलीचं मी लिक्विड क्लिन्झरनी सगळी खेळणे वगैरे धुवून मग आम्ही निघालो आहे छान आजीच्या म्हणजे स्मॉलीच्या आजीचं बड्डे सेलिब्रेशन करायला. सो आम्ही फर्स्ट टाईम स्मॉलीला घेऊन जातो आहे आळंदीला आणि आजीचं बड्डे सेलिब्रेशन पण मग तिकडंच करणार आहे असं.
ड्रेसला मॅचिंग आहे
तर मध्येच आम्हाला थोडं उशीर झाला होता निघायला, तर एका हॉटेललाच आळंदीच्या असं छान थांबलो आहे जेवायला.
फरशी. हे फरशी तुमच्या ड्रेसला मॅचिंग आहे.
त्या हॉटेलमध्येच आम्ही स्मॉलीचं वगैरे जेवण आटपून घेतलं. म्हणजे मी घरूनच तिला एक मला वाटतं भाजणीचं वरून घेतलं होतं.
हे छान केलं होई.
आणि मग असं इथे बघत असाल तुम्ही किती छान विठ्ठलाचं एक हे बनवलं आहे आणि म्हणजे खूप छान केलं आहे आळंदीला आता.
बाबूला, छोट्याशा बाबूला सगळं भेटणार आहे.
आणि मज्जा अशी की पार्किंगला जागाच मिळत नव्हती. 100 रुपीज पार्किंग आहे गाडीची, पण जागाच मिळत नव्हती. Then कशी तरी गाडी लावून मग आम्ही समोर निघालो आहे. बघत असाल खूप गर्दी आहे. तर आम्ही असं आता जातोय, छान आलो आहे इंद्रायणी तीरी. असं स्मॉलीचं आणि आमच्या सगळ्यांचं इंद्रायणी तीरी थोडे फोटोज वगैरे काढून मग आम्ही निघतोय दर्शनाला.
देवाच्या पेटीत किती पैसे टाकायचे?
ज्याने कुणी आळंदीला व्हिजिट केलं नसेल सो त्यांच्यासाठी अशी एक लेन आहे आणि तिथे म्हणजे असं थोडंसं यात्रेसारखं असतं आणि थोडंसं ऑफ रोड आहे, म्हणजे दगडांचंच रोड आहे आणि थोडंसं मला वाटते थोडंसं चालावं लागतं. आणि मग तिथून आळंदीचं मंदिर येतं.
अशी खूप इथे गर्दी आहे आणि आता आम्ही जातोय महाद्वाराकडे. सगळ्यांनी आम्ही असे टिक्के लावलेले आहेत आणि गोलूला तर खूप सारे टिक्के त्या आबांनी लावून दिले, म्हणजे एक दोन गालाला लावले आणि दोन कानांना वगैरे, पण तेवढे छान नाही लावले, त्यामुळे ते अशी थोडी भरलेलं दिसतंय.
निघालोय आता दर्शन बारीकडे. म्हणतायत की 25 मिनिट, 25 ते 30 मिनिट्स लागतील दर्शनाला. सो आम्ही आता थांबतोय रांगेत आणि आतमध्ये तर फोन यूज करू नये, सो मी आता बंद ठेवते थोडा वेळ.
आल्यावर खूप छान वाटतंय. म्हणजे तुम्ही आता बघत असाल असं ॲम्बियन्स, थोडंसं हे पण झालंय, ढगाळ वातावरण झालंय आणि आमचं दर्शन झालंय. जवळपास 20 मिनिटं लागले दर्शनाला. थोडी गर्दी आहे, पण रिसेंटलीच आषाढी एकादशी, आषाढी एकादशी नाही, कुठली तरी एकादशी झाल्यामुळे, 2 दिवसापूर्वीच काहीतरी एकादशी झालेली आहे, त्यामुळे आज गर्दी कमी आहे.
आणि मग थोडं आम्ही जेवण वगैरे करून, सकाळी नाश्ता आम्ही छान छान बनवला होता मम्मीसाठी आणि जेवण आम्ही हॉटेलला केलं. आणि मग आता छान निवांत दर्शनाला आलो आहे. खरं बाळाला घेऊन यायचं म्हटलं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे किती ताण असतो, पण छान वाटतंय. दर्शन वगैरे झालं. स्मॉली थोडी रांगेत रडत होती, पण अर्धा एक तास ती राहू शकते असं. तर दर्शन झालं आणि आम्ही आता जातोय घरी. पाटील असे बिझी आहेत फोनमध्ये, है ना, स्टेटस चेक करण्यात. किधर बिझी हो?
काय म्हणला?
किधर बिझी हो? कातील वर्ल्ड <laughs> नाही, कातील वर्ल्ड आता घेऊन गेलेला आहे देव. सो
कामं चालू राहतात.
हा.
कामं चालू राहतात माझे.
कामं चालू राहतात. Okay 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 okay. तर मयूर पाटील खूप कामात असतात, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर कामं चालू आहेत आणि नाही, आज थोडं रिलॅक्स आहे. खरं सॅटर्डे आहे सगळ्यांना, एरवी सगळे सगळे बिझी असतात, तुम्ही पण आम्ही पण.
घरी जाताना असं थोडंसं शॉपिंग वगैरे करून आणि मग निघालो घराला. तेव्हा खूप पाऊस होता. घरी आल्यावर असं मस्त माई लिहिलेला आम्ही केक आणला स्मॉलीच्या आजीचा आणि मस्त सेलिब्रेशन केलं. आणि थोडं लवकर सगळं आवरून वगैरे मस्त आराम करत बसलो, कारण की नंतर ऑफिसला पण जायचं होतं. So this was the overall vlog आणि तुम्हाला आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.